नमस्कार मित्रांनो, मी Prasad Poddar, Parvati police station, Pune city. आज अ, अजून एक आपल्यासाठी कविता घेऊन येत आहे. अ, सध्या जे सायबरचे गुन्हे घडत आहेत त्यामध्ये फसणाऱ्यांचं जे काही प्रमाण आहे ते अति उच्च शिकलेले लोकच फसतात यामध्ये. तर अ, सहज डोक्यात आलं की शिकलेले अडाणी कसे असतील आणि अ, त्याचा जो काही परिणाम आहे तो या कवितेत दिसतो. तर मी कविता सादर करतो. शिकलेले अडाणी कवितेचं टायटल आहे. आता एक नवीन पिढी जन्माला आली आहे. आता एक नवीन पिढी जन्माला आली आहे. लिहिता वाचता येत असून अडाण्यासारखी वागू लागली आहे. प्रत्येकाला पैसा जलद गतीने कमवायचा आहे. काम नको, कष्ट नको, कमी वेळेत दाम दुप्पट मिळवायचा आहे. याच मानसिकतेचा फायदा घेतला जातो. याच मानसिकतेचा फायदा घेतला जातो. प्रलोभने दाखवून, खोटे बोलून तुमच्या खात्यातील पैसा लुटला जातो. ऑनलाईन असताना पदोपदी धोका असतो. ऑनलाईन असताना पदोपदी धोका असतो. फसवणूक करणारा जसा टपून बसलेला बोकाच असतो. व्यक्तिगत माहिती अनोळखींना सांगू नका. व्यक्तिगत माहिती अनोळखींना सांगू नका. दीड दमडीच्या फायद्यासाठी शिक्षित असूनही अडाण्यासारखे वागू नका. आमिषाला बळी पडू नका. ओ टी पी शेअर करू नका. आमिषाला बळी पडू नका. ओ टी पी शेअर करू नका. कष्टानेच लक्ष्मी घरी येते, आयत्या पिठावर रेगोट्या ओढू नका. कष्टानेच लक्ष्मी घरी येते, आयत्या पिठावर रेगोट्या ओढू नका. तर अशा पद्धतीने वेगवेगळ्या स्कीममध्ये लोक गुंतवणुकीच्या नावाखाली पैसा भरतात आणि स्वतःची फसवणूक करून घेतात, जे अतिउच्च शिकलेले आहेत अशी लोक. तर कृपया या सगळ्या गोष्टींकडे जाणीवपूर्वक उघड्या डोळ्याने बघा आणि सायबर गुन्ह्यांपासून स्वतःचा बचाव करा. धन्यवाद.